Morning everyone, welcome back to my channel. आणि आज आहे आमच्या अ, यात्रेचा शेवट आहे ना पप्पा? आज असते पालखी, संध्याकाळी असते. अ, खरसुंडी परत सोनारीला दुपारी पालखी असते. दुपारी अ, ते गुलाल वगैरे असतं, पण आमच्याकडे संध्याकाळी बारा वाजता पालखी असते. तर ते पण मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे आत्ता आम्ही चाललोय गावाकडे आणि असं सगळं गबाळ आहे आणि मी नाईट सूटमध्ये आहे because आता आम्ही डायरेक्ट जेवायला चाललोय त्यामुळं. तर आणि तुम्हाला जो अष्टमीचा व्हिडिओ तो खूप आवडला, so thank you so much. So let's go. गेल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जेवण केलं. अ, आज मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि आम्हा सर्वांना पुरणपोळी फार आवडते, त्यामुळं मस्त जेवण पुरणपोळीचं केलं. आणि नंतर आम्ही तयार व्हायला लागलो, कारण की आम्हाला जायचं होतं गावात, कारण की बघायचं होतं की किती यात्रा भरली आहे किंवा कोणकोणते दुकान आलेत, काय काय आले, सगळं बघण्यासाठी. पप्पा म्हटले तयार व्हा, आपण मस्त जाऊन येऊयात, पाया पण पडून येऊयात, कारण की नंतर फार गर्दी होते. तर मग आम्ही मस्त मस्त रेडी होतोय.
विचारते पप्पा, चहा पाहिजे?
पप्पा
नको, मला पाहिजे.
नको.
अय, ज्यूस प्यायचं नाही का?
लग मला पाहिजे.
ए बाई, ती बांध की आधी ग.
तुला का?
तिला गरम व्हायला लागले ग, तू बांध पहिलं ती.
बघ की कसलं होते सगळे.
कसं केलं?
हा हा, देते मग. ऐकू नाही ना, गर्दी झाली.
मी मस्त गावात चाललोय यात्रेला, मस्त शॉपिंग करायला आणि नंतर आम्ही जाणार आहोत पालखीला. माझे केस किती उडतेत बघ.
ए अगं दीदी.
तर मला सांगा की कुणा कुणाच्या गावामध्ये इतकी मोठी यात्रा भरते, कारण की जेवढे पण माझे फ्रेंड्स आहेत, मी सगळ्यांना विचारते तर त्यांनी असं बोलतात नाही एक नाही तर दोन दिवस आमच्या गावाकडची यात्रा असते. पण आमच्या गावाकडची यात्रा ही फुल पाच दिवस भरते, अष्टमीपासून चालू होते ते पालखीपर्यंत, म्हणजे पाच दिवस. आणि आम्ही सकाळ सकाळी मस्त पाया पडायला गेलो, कारण की प्र परत खूप गर्दी होते, खूप लांब लांबून लोकं येतात. आणि मग आम्ही मस्त पाया पडलो आणि तुम्हीसुद्धा दर्शन घ्या. आणि आमचं मंदिर खूप छान सजवलं होतं, फुलांनी एकदम मस्त डेकोरेशन केलं होतं. पाया पडून झाल्यानंतर आम्ही थोडेफार बघायला गेलो की काय काय नवीन गोष्टी आल्या, ज्वेलरी आल्यात, ह्या सगळ्या गोष्टी. पण पालखीच्या दिवशी हे लोकं रेट डबल करून सांगतात, त्यामुळं मग म्हटलं आपण उद्या बघूयात, आता फक्त बघून घेऊयात की कुठं कुठं कोणकोणत्या गोष्टी आलेल्या आहेत. हा आहे आमच्या गावाकडच्या मंदिराचा परिसर आणि खूप मोठा आहे. त्याच्यानंतर पप्पा भेटले आणि पप्पा म्हटले चला मस्त तुम्हाला ज्यूस पाजतो, कारण की खूप गरमी होत होती. मग मी, सोनू, परी आणि पप्पा आम्ही मस्त ज्यूस प्यायला गेलो आणि मी मस्त पायनॅपलचा ज्यूस घेतला होता, कारण की मँगो ज्यूस हा सेम आमरसासारखा लागतो, त्यामुळे म्हटलं आपण मस्त पायनॅपल ज्यूसच पिऊयात.
त्याच्यानंतर गायत्री वगैरे आली होती, ती मस्त तिच्या बहिणीच्या मुलींना घेऊन आली होती आणि त्यांना मिकी माऊसमध्ये बसवलं, परत ते कारमध्ये वगैरे सगळीकडे बसवून झालं. आणि मला यांना बघून मलासुद्धा बसायची खूप इच्छा झाली होती, पण नाविलाज आहे, आपल्याला बसता येत नाही, कारण की आता आपण मोठे झालो आहोत. त्यामुळे जेवढं लहानपण जे जगून घेतलं आहे आम्ही पर्सनली ते खूप छान जगलो आहोत आणि ह्या परत गोष्टी एन्जॉय करता येणार नाहीत हे ह्यांनाही नंतर जाऊन कळेल की आपल्याला ह्या गोष्टी परत एन्जॉय करता नाहीत येणार. म्हणजे म्हणतात ना की गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आणि इतक्या साऱ्या लहान मुलांना खेळण्यासाठी गोष्टी तिथं आल्या होत्या. आणि नंतर आम्ही मस्त त्या तिघींना गाडीत बसवलं आणि ह्या गाडीत बसल्यानंतर ह्या परत उतरायलाच मागत नव्हते आणि ते बघून आम्हाला खूप हसायला येत होतं. हे आत्ता एन्जॉय करतायत, पण आता पुढं ते काय म्हणतायत ते नक्की ऐका.
काय करायचं? गाडी घेऊन, त्यांची गाडी आहे.
पुढे किती व्हिडिओ की तू काय म्हणते माहितीये का, सगळे घरी घेऊन गेले गाडी आपल्याला नाही का?
तो गाडीवाला बाबा सुद्धा आम्हाला हसायला लागला आणि मला इतकं हसायला येत होतं ह्यांना बघून. आणि मला परत कळालं की गायत्री का म्हणते अगं ते मागं लागलंय तर राहू दे मी येत नाही, तरी आत्ता कळालं. आणि ह्यांना हँडल करणं म्हणजे खरंच खूप मुश्किल आहे. त्यांनी तिथंच रडायला चालू केलं. आम्हा तिघांना पण कळेना की काय करायचं आता. आणि ते विराजच्या मागं लागला होता, त्याला पण काही सांभाळता येत नव्हतं आणि त्यात पण तो स्नॅप काढायचं सोडत नव्हता. तो स्नॅप काढतो बिचारीचा. आणि त्याच्यानंतर कसं तरी त्यांना बाहेर काढलं आणि नंतर त्यांना त्यांच्या आजीच्या हाती सुपूर्द केलं, कारण की आमचा स्टॅमिना संपला होता त्यांना समजवण्याचा. आणि नंतर मग आम्ही गेलो फायनली शॉपिंग करायला.
रंग इथं बघ, हाय कर, हाय कर, दोन दोन असं असं कर.
आता आम्ही मस्त यात्रा फिरणार आहोत दोघीच. दोघीच म्हणजे मग आमच्यासोबत सोनूपरी पण होत्या, पण त्यांना हे जम्पिंग जपान खेळायचं होतं, त्यामुळं त्या तिथं होत्या. त्यांना म्हटलं तुमचं झालं का या, कारण की गायत्रींना अजून दर्शन घेतलं नव्हतं, त्यामुळं गायत्रीला दर्शन घ्यायचं होतं. मग आम्ही मस्त दर्शन वगैरे परत मी डबल घेतलं आणि इथं बघत होतं कुठं कुठं काय काय आलं. मी मगाशीच बघितलेलं, पण इकडच्या साईडला नव्हतं आलं, तर ते बघत होतो. आणि आमच्या मंदिराला बाहेरून सुद्धा खूप छान अशी लाइटिंग केलेली आहे, पण आता पूर्ण अंधार नाही पडलाय, त्यामुळे ते उठावून नाही दिसत आहे, पण संध्याकाळी खूप छान दिसतं.
घेणार आहेस का हे? काय घ्यायचं पण?
साक्षी बटरफ्लायचा क्लचर शोधते आता तिला
होता एका ठिकाणी, पण तिथं कलर वेगळा होता. हा कोणता तुला घ्यायचं असला तर घे. आता मस्त मी काहीतरी खाणार आहे. काहीतरी खाऊयात का? तेच म्हणते मी तुला. खाऊयात चला आपण दाबेली खाऊ. सोनू काय मग काय खाणार?
दाबेली आम्ही आजच खाल्ली. दुसरं काय?
सोनू काय खाणार? दाबेली का काय?
दाबेली आजच.
कशी लागते? मस्त लागते. चल
काय पण खाल्लं चालतंय. नाही पाणीपुरी.
आता आम्ही पाणीपुरी खायला आलोय. मस्त दाबेली खाऊन झाले आणि पप्पांचा कॉल येतोय मला. तर मी यावेळेस पहिल्यांदा एवढी यात्रा फिरली आहे, ते पण हिच्यामुळं, गायत्रीमुळं. आमची पाणीपुरी आलेली आहे आणि आता आम्ही मस्त खाणार आहे.
नंतर मी घरी जाऊन पूर्ण चेंज करून आले, कारण की गुलालाने पूर्ण कपडे खराब होतात. आणि माझा मोबाईल सत्यमकडे होता, कारण की त्याचा जो मोबाईल आहे त्याचा चार्जिंग नाही टिकत. त्यामुळे सत्यम म्हटला की माझा मोबाईल तू घे आणि तुझा मोबाईल मला दे. पण तो स्वतःचा पण मोबाईल घेऊन गेला, माझा पण घेऊन गेला. मी अशीच, त्यामुळे मी मला काही शूट करता नाही आलं, कारण की मी इतकी भरले होते गुलालाने, पूर्ण तोंडात माझा गुलाल गेलेला होता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच की आमच्या गावाकडे पालखी जी आहे ती संध्याकाळी निघते, कारण की मोस्ट ऑफ जे सिद्धनाथाचे मंदिर आहे त्यांची यात्रा भरते, तर त्यांचं बारा दुपारी असते पालखी, पण आमच्याकडे संध्याकाळी असते. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. पण ही गर्दी पाठीमागच्या यात्रेपेक्षा कमीच आहे, कारण की जेव्हा कोरोना झाल्यानंतर पहिल्यांदा यात्रा होती तेव्हा इतकी गर्दी होती. पहाटे चारपर्यंत जी पालखी आहे ते पूर्ण आमच्या गावाला राऊंड मारून येते आणि त्याच्यानंतर मंदिरात जाते आणि मंदिरात गेल्यानंतर परत आरती केली जाते, ज्याला आमच्याकडे धूप आरती म्हणतात. तर ती केल्यानंतर जो पण कार्यक्रम आहे तो समाप्त होतो. आणि आता जे पुढची क्लिप आहे ते तुम्ही ओरिजिनल ऐका, म्हणजे तुम्हाला सुद्धा यात्रेत आलेल्याचा फील होईल.
चष्मा काढू. तर तुम्हाला आमच्या यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की सांगा. आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. म्हणजे मी नेहमी काय करायचं, मी नेहमी मम्मी आई सगळे असायचे घरातले, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जायचे आणि त्यांच्यासोबतच रिटर्न वापस यायचे. जास्त एवढं हे करत नव्हते. पण यावेळेस गायत्री असल्यामुळं मी पूर्ण यात्रा वगैरे फिरलो, मस्त खाल्लो पिल्लो, एन्जॉय केलं. आणि जास्त काही मी घेतलं नाही, कारण की आपण जेवढे लहानपणी उत्सुक असतो, मला हे पण पाहिजे, मला ते पण पाहिजे, पण असं मोठं झाल्यावर जरा मॅच्युरिटी येते की बाबा आपण हे घेतलं ते आपण हे काय वापरणार नाही, त्यामुळे मी काहीच घेतलं नाही. आणि मला गायत्रीनी मस्त क्लचरचं असं क्यूटवालं क्लचरचं जे पॉकेट आहे ते नवीन आत्ता I think आलेलं आहे, ते घेऊन दिलं आहे मस्त. आणि तेच तेवढंच मी घेतलं यात्रेमध्ये. आणि मला जेवढं पॉसिबल होईल तेवढा मी व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला आहे. पण जो पालखीचा व्हिडिओ जो सत्यमनी घेतलेला आहे तो इतका म्हणजे छान आला आहे ना, आणि मला खूप आवडलं ते बघायला. कारण की आम्ही कसं आम्ही जातो आणि नंतर दहा साडेदहाला जातो आणि अकरा बारापर्यंत माघारी येतो. पण सत्यम आमचा पूर्ण पालखी आतमध्ये जाईपर्यंत असतो आणि नंतर जो गुलाल असतो पालखीतला गुलाल तो घेऊन यायचा असतो घरी आपल्या. जो पालखीमध्ये असतो तो थोडासा आपल्या घरी घेऊन यायचा असतो, असं असतं. आणि तो गुलाल तो घेऊन येतो सं म्हणजे पहाटे चार साडेचार वाजता. नंतर धूपारती होते, मग ती सगळी करून तो मस्त येतो. आणि ह्यावेळेस सत्या माझा मोबाईल घेऊन गेला होता, कारण की त्याचा मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याचं चार्जिंग नाही टिकत आहे, त्यामुळे तो माझा मोबाईल घेऊन गेला होता. आणि मा मी पूर्ण शी काय म्हणतात त्याला, मला गुलाला तसं त्या पोत्यात <laughs> डुबवलेलं असं झालं होतं, पूर्ण गुलाल लागला होता, तोंडात गेला होता सगळा. आणि ते मला शूट नाही करता आलं कारण की मोबाईल ऑफकोर्स सत्यमकडे होता त्यामुळं. आणि खूप छान झाली यात्रा आणि मला एन्जॉय पण छान मस्त करता आला तेवढंच दोन दिवस. मम्मी आमची जास्त यात्रेत यासाठी नाही दिसली. पहिली गोष्ट ती थोडीशी आजारी आहे, त्यामुळं तिला जास्त हवेत वगैरे नाही फिरायचं आहे, त्यामुळं अशी आम्ही एन्जॉय केली यात्रा. तुमच्याकडे यात्रा कशी असते ही मला सांगा. आणि आत्ता I think मला वाटतंय मी जरा व्हिडिओ टाकेन, कारण की आत्ता मला पी एल लागले, त्यामुळं मी व्हिडिओ तयार करेन आणि तयार केलेले आहेत ते येतीलच. आणि तुम्हाला माझे जे रेसिपीचे व्हिडिओ शॉर्ट्स आहेत ते खूप आवडत आहेत. मी एवढं एक्सेप्ट नव्हतं केलं की एवढं तुम्हाला आवडतील. आणि आत्ता मला तुम्ही सजेस्ट करा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील. मी पण बनवेनच, पण तरी पण तुम्ही सजेस्ट केलं तर मला सोपं जाईल की बाबा हां हे बघायचं यांना, तर आपण याच्यावरती व्हिडिओ बनवूया आणि ते तुम्हाला पण बघायला खूप आवडेल. सो येस, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.